ते आज मेहंदी दिसतीये. आज संक्रांतीनिमित्त दादर दादा जाधव
नमस्कार.
आणि त्यांचे कुटुंबीय आहेत, आई वडील आणि वहिनी, छोटी भाची. सागरदादांनी आजी आजोबांसाठी समोसे आणलेत. सगळ्या प्लेटमध्ये तिळगुळ पण ठेवलंय. तिळगुळ घरी बनवून आणलेत आणि गहू आणलेत. आमचे गहू संपले होते, त्याच्यामुळे सागरदादांनी गहू आणलेत. खूप मोठा प्रश्न मिटवला. आता उद्यापासूनच्या सागरदादांच्या गव्हाच्या चपात्या बनणार आहेत. सागरदादा खूप खूप thank you. आणि आता सागरदादा त्यांच्या हाताने सगळ्यांना समोसा, चटणी आणि तिळगुळ असं देणार आहेत. सागरदादा द्या.
आणि छाया छायाताई, तुम्ही खरंच जे हे कार्य करता ते की जे अनाथ आणि प्रौढ लोकांना तुम्ही एक आश्रय दिला, खरंच ते फार महान कार्य आहे. मी आयुष्यभर जेव्हा केव्हा मला साध्य होईल, मी माझ्या परिवारासकट, माझ्या मित्रांसकट नक्कीच तुम्हाला आयुष्यभर सहकार्य करत राहीन आणि या देवकार्यामध्ये तुम्हाला साथ देईल. खरंच तुमचे फार आभार.
खूप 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 thank you. तुमच्यासारखी लोक समाजातली आहेत म्हणून खरं तर हे सगळं कार्य चालू राहू शकतं आणि राहतं. म्हणून गरजूंना आधार देऊ शकतो आपण आणि सांभाळ करू शकतो, दोन घास मुखात घालू शकतो. Thank you.
पप्पा बाबा, हॅपी संक्रांती. हे घे ना, उचल एक, हे उचल नाही, अगं हे प्लेट उचल. दे बाबा ना बाबा, संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.